हॅलो
दाजी.
तू हिवाळ तू कर असं काय कोण गचाकल्या म्हणे जरा मध्ये आधी.
आईला दाजी राव तुम्हाला लाडाने फोन केला राव आणि तुम्ही कुशाल माणसंच गचकवायला लागलात, काय मेळच लागा ना दाजी, कधी डोक्या बिक्यावर पडला होतात काय?
मग तू असं हिवळत जाऊ नको ना, मला वाटतं कोण गचाकलं काय तिकडे बाबा म्हणलं एका की.
काय काय राव माणसं राव गचाकल्यावर फोन करत का राव?
मग काय
लाडाचा दाजी का माझा इथं कधी फोन लावा का नाही मी दाजीला?
लावीत जा ना, मी काय नको म्हणतोय तुला लावायला.
हा, मग ही दाजी जाऊ दे सध्या घरी, दाजी सारखं तोंड ती माणसं घालवायचंच आहे, जरा चांगलं बोलत जा कवा तरी.
आता काय चांगलं बोलू, काय चांगलं बोलू तुला म्हणलं?
हा मग चांगलं आता कधीतरी असं जरा बोलत जा प्रेमा प्रेमाने मेहुण्याला बी कवा तरी.
तुझा फाबड पसारा बंद कराय, तुझं काहीतरी काम असलं तर बोलत जाणार, फोन ठेव, मला काम नाही तर टाइमपास नाही माझ्याकडे.
आईला का म्हणजे काय बिगर कामासाठी फोन केला, इथं किती महत्वाचं काम आहे माहिती आहे का?
काय काम आहे या?
हा? महत्वाचं म्हणजे असं काम आहे की आता कसं सांगतो तुम्हाला, बरं ती जाऊ दे, ते सांगायचं बिंगायचं, मला आयफोन घ्यायचा आहे.
मग तुझ्या आईला जाऊन माग की, मला काय मागतो दाजीला इकडं?
आईलाच म्हणतोय दाजी 17 बारा इतकी बहीण
मग तुला आयफोन घ्यायचा म्हणजे आईलाच माग की मग तुझ्या.
आणि इतकी बहीण दिली सोन्यासारखी राव, इतका सोन्यासारखा संसार तुमचा, आणि तुम्ही आयफोन आईला मागायला होता, पटतंय का तुम्हाला?
मग आईचाच फोन घ्यायचा तुला, आयफोन घ्यायचा ना, माझ्याकडे काय मागतो मग?
हा? हा, दुकानात घ्यायचा, आईचा फोन नाही घ्यायचा, आयफोन आहे आयफोन.
मग मग असं नीट सांग की मग जरा आयफोन म्हणा.
हा हा, मी काय सांगतो ऐका.
मग घे की, मी कुठं नको म्हण, घे बिंदास घे, चांगला बघून घे, लाख दीड लाखाचा म्हणलं तरी घे, काय टेन्शन नको घेऊ.
आपण आता तुम्ही असं म्हणल्या मग तो विषय संपला, इथं त्यासाठीच फोन केलता मी तुम्हाला, माहिती आहे का?
अरे घे ना मग, मी कुठं काय म्हणतोय, मी नाही तुला अडवायत, घे बिंदास घे.
हा, अहो विषय काय झालाय, आयफोन घ्यायला पैसे केलेत मी गोळा, आणि उगं थोडं कमी पडले तर 79,000चा आयफोन आहे आपला,
हा घे ना मग, मी कुठं नको म्हणतोय तेव्हा. होय हो, तुझी बहीण बी आली जवळ, ती पण म्हणती घेऊ द्या म्हणती, घेत की, मला काय ना, माझं काय म्हणणं नाही.
79,000चा. आता काही विषय नाही, आता आयफोन तुम्ही म्हणताय म्हणले घेऊनच टाकणार.
बरं भावड्या ऐक ना, तुला किती पैसे कमी पडतात सांग लवकर, देते ना तुझ्या दाजी.
विषय असा आहे. हा हा, तुला माझ्या मनातलं कळतं बघ लागा, तूच माझी बहीण, हा तुला हुशार आहे.
मग <laughs> मग तुझ्या मनातलं मला नाही कळणार तर कोणाला कळणार मग?
अगं काय नाही,
तूच सांग बरं.
हा तुला हुशार आहे, तू माझ्यावरच गेली.
मग चल सांग बरं किती पाहिजे, देतीन तुला ते.
ऐक ना, मी 10,000 गोळा केले तर फक्त कमी वरलं पडले तर,
किती?
आता वरले 69,000 कमी पडले तर 10 79,000चा मोबाईल आहे आणि 10,000 रुपये मी गोळा केलेत बघ, इकून तिकून मित्रांकडून उसनं पासनं 1000 500 200 करून 10,000 केलेत, अख्खं 10,000 विचार कर.
तेच केलेच केले बाबा तू गोळा.
अहो वरलं द्यायला लाव की तेवढं तुझ्या नवऱ्याला.
<laughs>
अख्खा शर्टा रविवार समजा ऐकावं लागतं, एक तुझी शर्टा.
अहो ते आहे ना, ते तुमच्याकडे ते कपाटामध्ये ठेवलेले पैसे मी पाहिले होते रात्री, ते देऊन टाका ना भावड्याला. अरे तू देईन ना ते हाय भावड्या, जॉब लागल्यावर देशील ना तू पैसे दाजींना?
आधी जॉब लागल्या सगळ्यात पहिला पगार तुम्हाला देतो.
बघ किती गुणाचा ग बाई, पहिला पगार ना आईच्या हातात ठेवायचा असतो, तुम्हाला देतोय तो किती मान आहे, म्हणजे किती तुम्हाला तो इम्पॉर्टंट समजतो बघा मग.
अरे अगोदर खिशातलं काढून घेऊन जायचं म्हणतोय ते, तुला एवढं कळतंय आहे का नाही मॅनर्स तरी?
हा ते आहे.
नाही दाजी सारखं वसाकतच का दाजीला सांग म्हणाव, आपण काय साधी माणसं आहेत का म्हणाव, असं लका तिच्या आईला लाख रुपये पगार घेणार आहे मी पुढं.
बरं बरं ऐक ना, मी काय म्हणते, तुला ऑनलाईन पाठवून देते मी नाही का पैसे, तू नको काळजी करू, आताच ऑनलाईन मारते मी बरं का.
हा. बर बर, ऑनलाईन टाक, ऑनलाईन टाक.
हा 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 ठेवू का?
हा, तुला स्कॅनर पाठवू का नंबर पाठवू?
अरे नंबर आहे तुझा माझ्याकडे, त्याच्यावर पाठवते मी.
हा बरं, चालेल चालेल, पाठव पाठव, लवकर पाठव.
हा हा फोन पे मारते. हा ठेवू का?
हा, ठेवू का, ठेवू का?
हा हा बरं.
ऑनलाईन पैसे तुझ्या बापांना का ठेवलं माझ्या खात्यावर आणून? हा.
अहो मी पाहिलं होतं तुमचं चेक करून, आहे तुमच्याकडे पैसे तेवढे.
हा. अरे त्यात रुपया नाही.
बॅलन्स बॅलन्स आहे तुमच्याकडे, मी पाहिलं रात्री.
अरे बॅलन्स टाकायला पैसे नाहीत.
अहो अहो याच्यात पैसे होते, कुठे गेले ते एवढे?
मग तुला मी सांगतोय काय, तू डायरेक्ट त्याला 80-90 हजार रुपये द्यायला लागले, मी काय करायचं?
मग कॅश आणले होते का? कॅश काढून आणले का ते ठेवलेले कपाटातले?
आणि ते व्यापाऱ्याला कोण देऊन टाकलं गायचं पैसे, गाय घेतलेलं?
अय्या मग काय करायचं आता?
आता काय नाही, तुझ्या गळ्यात लिखून टाकू आपण, त्याला काय होत?
हे बघा मला काय नाही सांगायचंय, माझा भाऊ येतो काय दिना गावात का तुम्हाला काहीतरी मागितलं की तुम्ही नाही नाहीच करत नुसतं.
मग
पहिल्यांदा काहीतरी मागितलंय तुम्हाला.
अरे मग मी पहिल्यांदा सांगतोय ना, नो टेन्शन मध्ये आपण तुझ्या गळ्यातलं मोडून देऊन टाकू.
माझं काय दागिने बिगिने मोडणार नाही मी, मला नका सांगू, तुमची जी साखळी तीच मोडते मी. हा मग काय तर कधी ना गावात मागितलं की तुमचं असं असतं नेहमी.
अवघड आहे गड्या तुझं. मग आता काय मी विकून देऊ का त्याला पैसे?
हा तुम्ही विकूनच जायचे आणि मला काही नाही सांगायचंय, तुम्ही माझ्यासोबत येणार आहे गावात.
जा, मी करतो काहीतरी माझं मी तपलं तुझं.
बघा पण नक्की देतात ना त्याला?
हा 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 ठीक आहे ठीक आहे, देतो देतो.
हा पण नक्की द्यायचं बरं का पैसे, मला नाही सांगायचं काही. चला.
हा, ठीक आहे ठीक आहे, हा, जा. तुला इकडे हो का, आता लय झालं गड्या. तू पण सारखी म्हणते ना पैसे पैसे द्यायचे, तुझ्या भाऊ कुठे गेली हायवे? हा, पैसे द्यायचं म्हणते ना.
हा हम्म.
एकच पर्याय येतो माझ्याकडे गड्या.
मी पण तुम्हाला तेच बोलणार होते, हाच पर्याय आहे, हे विकून टाका.
आणि तो देणार कधी पैसे मग?
म्हणजे त्याला नोकरी लागन तेव्हा देईन की तो.
पैसे देणार कधी माघारी?
आणि हे बघा कधी ना कवात काहीतरी मागितलंय माझ्या भावड्याने तुम्हाला आणि तुम्ही नाही बोलायचं नाही, त्याला देऊन टाकायचे गपचूप, विकून टाका तसंही.
अरे 10,000चे बोकड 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 या पर्याय म्हणलं तर 8-8.5 पर्यंत बळ म्हणलं तर घ्यायचं नाही, माहिती का? मग काय करायचं?
हे पण विकून टाका, फी फी विकून टाका. मग काय हिला दूध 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 ते येतं, हिला तर लय पैसे लागतील, हिच्यावर जास्त हे.
मग तोंडाकडे बघायचं माणसाच्या दुसऱ्याच्या हाताकडे. हा.
अहो माझ्या भावड्यानं कधी ना कवात काहीतरी मागितलंय दाजीला, आणि दाजी असं काय करतो चिंगूस वाहिनी.
परत म्हणायचं ना बरं का तुम्ही शिकली म्हणून, आधी सांगतोय हा.
काय विकली?
हा, आजू शेळी विकली म्हणून म्हणायचं नाही.
मी काय नाही बोलत, पण विका माझ्या भावड्यासाठी. एकतर ना तो लय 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 लाडाचा भाऊ आहे माझा.
ठीक आहे, लावतो या पर्याला फोन.
हा व्यापाऱ्याला फोन लावा आणि आजच सौदा करून टाका. मग काय तर तिन्ही विकून टाका, मग काय तर.
चालेल, लावतो लगेच फोन.
हम्म.
हा, हॅलो.
हॅलो म्हणलं, हॅलो, सर्व्हिस अनेबल कसं काय झाली इकडे? सांगितलं मी परत लावतो फोन.
काय झालं, कट झाला काय?
हा, परत करायचा फोन तर मला ऊन लागते सावली तू.
ठीक आहे करा.
होय.
बरं बरं हम्म.
हा.
करा बरं फोन.
परत म्हणायचं ना बरं का तुम्ही तुमच्या मन निघलं तर मला हे सांगितलं नाही. हा.
अहो नाही बोलत काही, का बसा बरं. खरं बोलणार तर.
हॅलो.
हा, या परीत ना जा या परी.
हा, बोला की पाटील.
ते आपलं एक बोकाड विकायचं होतं म्हणलं.
हा का?
हा.
बर.
जमलं तर शेळी विका. किती वेळ लागेल तुम्हाला तरी?
अहो काय एक 15-20 मिनिटात येतोय मी.
पण पैसे आपल्याला रोख पाहिजे बरं का पण.
रोख पाहिजेत का?
हा, मग ते कसं आहे, ते जरा थोडं मेवण्याला द्यायचं ना, थोडं पैसे मागितले मेवणी, मेवण्याला द्यायचे जरा.
बर बर बर, बोकड आणि शिळी दोन म्हणताय का?
हा, दोन्ही बी जमलं तर दोन्ही बी विकायचं या.
बर बर, आलो मग मी तयारीतच.
हा, फक्त एवढं कॅश बरं का, कॅश लागणार, रोख लागणार आम्हाला फक्त जरा.
हा हा हा, चालतंय चालतंय, आलोच.
अहो या लवकर, वाट बघतोय आम्ही, लवकर या बरं का. 15-20 मिनिटं नाही, 10 मिनिटात या पटक्यास.
आपल्या बापाच्या घरी.
आलो वहिनी, आलो आलो.
हा ठीक आहे, ठेवू का? आपल्या बापाच्या घरची नाहीत का समजे माणसं इथं दारात बसले दारातून पुढे त्यांनी.
अहो पण लाख भावडं लागते, जेवढं लवकर देऊ ना तेवढं लवकर बरं आहे.
हा एवढं काय.
<laughs> एक मिनिट.
हा. हो का, आता या आला तर परत तू काय म्हणू नको एवढ्याला आणि तेवढ्याला आणि कमी आणि जास्त.
हम्म. नाही नाही
हो
नाही हो, मी काहीच नाही बोलत.
हो, हे का आलं
पाटील नमस्कार नमस्कार.
हा
वकील आपले व्यापारी.
हा.
काय फोन केलता तुम्ही?
हा, हे काही बोकडी काय आम्हाला एवढं.
ओके, हे हा
हे का?
हम्म.
विकायचे किती देणार बरं ह्याचे?
अरे थांब की जरा, त्यांना बघू दे काही.
थांब ना. हा
बोकड आहे बरं का भारी,
हम्म.
मग चांगलंय.
पण
पेंड आहे रोजची त्याला, त्यामुळं काही विषयच नाही.
बारीक आहे ती.
भाकरीचं टुळ शेळ तुकडं, परत मका पेंड बिंड समजच आहे. गहू बी चालू आहेत आणि हे बघितलं
हम्म.
हे कसं असतंय, पण बारीक वाटतंय ना थोडं.
का? चांगलं आहे.
अहो पण मोठं होईनच ना, बारीक राहणार आहे का ते?
हा.
आता मोठं करायचं का आम्हाला घरी नेऊन? आम्ही काय ठेवतो याला? हे तुमच्याकडून घ्यायचं जाते पुढे बाजारात, आम्ही नाही जास्त दिवस ठेवत. एक तर आज वार बी नाही बाजाराचा.
मग काय करणार आहे, कितीला देणार ते सांगा डायरेक्ट पॉइंट वर या.
बरं बरं, जा ना.
काय तुम्ही काय म्हणता?
बोला तुम्ही बोला, तुम्ही व्यापारी तर.
अहो आता तुमचं ऐकायचंय, आम्हाला बघून आम्हाला पटतंय नाही पटतंय.
हे बघा, 50,000 ला देतो आम्ही.
आम्ही तसं म्हण.
अहो काय चेष्टा करता का काय वहिनी?
ते
50,000ला?
हा.
अरे 50,000 असं काय तर, अरे एवढ्या शेरडा म्हणलं.
अहो 50 असतं का त्याचं? काय गाय बी घ्यायला आलो का एखादं गोरं बिरं घ्यायला आलोय मी? गोरं नाही घ्यायला आलो.
अरे आपले शेरडा आखे जर इकले तरी 50,000 येते ना का त्याच?
काय चेष्टा करताय राव?
अहो, पण त्यांना लागतात ना पैसे.
मग काय 50,000 असतं इथं तवा?
मग किती देणार तुम्ही ते सांगा.
काय तुला तुला समदे घ्यायचेत का?
अहो याचं 5,000 बी नाही द्यायचं.
समदे द्यायचे सांग.
5,000 फक्त?
मग 50,000 काय हा, या एवढा असतो का?
नाही नाही, एवढं एवढं नाही, एवढं नाही, पण 10,000ला योग्य राहते बरं का बोकड.
10,000 फक्त? ठीक आहे, 25 द्या, 25,000.
अहो 10,000 बी येत नाही वहिनी. अहो बोकड ऐकताय का गाय ऐकताय तुम्ही?
अरे बोक,
बरं 30 द्या मग.
काय काय पाटील काय बोलताय ते?
अगं तुला सांगतो, बोकडाची किंमत 10-12 हजाराच्या पुढे जात नाही.
आणि मी बी एवढ्या
हो द्या की तेवढं.
अरे
लांबून आलोय, तुमच्या पाटलांनी फोन केला म्हणून ते म्हणले शिळी बी आहे.
बरं एक जाऊ द्या, तुमचं नाही माझं नाही लय नाही.
बरे ते सगळं जाऊन द्या मग. ऐका मी काय म्हणते, तुम्ही शांत बसा बरं. तुम्हाला काही व्यवहार कळतो का नाही? मी बोलते ना बरोबर. नुसतं बस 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 करतात नुसतं. ऐका, ही आहे का आमची शेळी, तिला चांगलं दूध बीध सगळं येतंय तर ती
हा.
थांबतो तरी मी.
का पण मला पण सांग की.
अरे थांबला का तू एकदा? तू
काय व्यवहार
बर
50 सांग. बरं एक करा, माझा आहे का मला कळतंय, 10,000 घेऊन टाक.
बेवहार काय कळत हो का नाही? 50 आणि काय काय बी असतं. अहो 10,000 नाही होत त्याचं, ते बारीक आहे बोकाड.
पण त्यात बोर राव तुम्हाला हे नाही तो का आपल्या शेड मध्ये आणखी एक दुसरं बोकाड या, ते झालं की ते नंतर तुम्हाला देणार आहे, फक्त तू बारीक आहे.
अहो तोट्यात घेऊ का मी? मी हा. नाही आता तुम्ही जर म्हणताय शिळी बोकाड तर मग आपण कमी जास्त करून घेऊ शकतो, पण 6,000 देतो बुवा, जास्त नाही व्हायचं.
8-9 हजार पर्यंत.
लय कमी होत्या तर.
नाही नाही राहत मग तुमचं नाही माझं नाही.
9,000 तरी घेऊन टाका, मग 1000 कमी केलं की आता मी.
तुम्ही जर ती शेळी ती बोकड देत असाल आता पुढच्या बाजाराला तर 8,000 डन करून टाकू.
हा हा.
तुमचं नाही माझं नाही, एवढंच बघा. आता पुढं काय देऊ शकत नाही राव मी. आता एक तर वार नाही काय नाही, मला ठेवावं लागेल ती नेऊन.
हम्म. बरं, रोख देता का मग जरा?
पैसे रोख आहेत.
चल ठीक.
काय काय झालं?
झालं झालं.
झालं?
हम्म.
मोज
किती फिक्स केलं बरं मला सांगा की तुम्ही. ते सगळं सगळं तुमचं तुम्हीच ठरवताय.
मोजून आणतो राव.
दर भाऊ दर.
आणि इकडे पैसे.
ती घेऊन जा तुमचं तुम्ही.
चाल.
मग तुम्हाला मग नंतरच्या बाजारात ती पण देऊन टाकतो मग त्याच्याबरोबर शेळीन ती. आणि काय 8-10 दिवसांनी आणि लागणार पैसे लागणार आहेत, मी मेवण्याला द्यायचे.
बरं बरं चाल. हा हा. आपला शब्द आहे, आपला व्यवहार चालूच राहत असतो. बरं वहिनी, चला येऊ का?
हा या.
चल.
ही बोकड मला दिला असतं तिथपर्यंत आणून गाडीपर्यंत.
बरं.
बरं एक काम करा, तुम्ही जा, आम्ही पाठवून देतो गाड्यांनी हे करून.
नको राहू दे, काय आलं जाऊन देऊन टाकू. काय आली करायचं, जाऊन देऊन टाकू.
सोडा बरं ते.
काय बाई,
चल.
हा.
बघा आता चाय वरडायला लागली.
आता तुला ऐकायचंय म्हणल्यावर.
अहो थांबा.